शेगाव शहरात अतिक्रमण निर्मूलन मोहीम, मंदिर परिसर व मुख्य रस्त्यांवरील अडथळे हटविले. शेगाव शहरात आज नगर परिषदतर्फे अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवण्यात आली. शहरातील वाढते अतिक्रमण, वाहतूक कोंडी व नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न लक्षात घेता ही कारवाई करण्यात आली. या मोहिमेअंतर्गत गजानन महाराज मंदिर परिसरालगतचा भाग तसेच शेगाव खामगाव रोडवरील रस्त्याच्या कडेला करण्यात आलेली अतिक्रमणे हटवण्यात आली. रस्त्यावर अडथळा निर्माण करणारी तात्पुरती दुकाने, फलक, हातगाड्या व इतर साहित्य नगर परिषद कर्मचाऱ्यांनी हटविले. या कारवाई दरम्यान नगर परिषदचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. अतिक्रमणामुळे वाहन चालकांना व भाविकांना होणारा त्रास कमी करण्यासाठी तसेच शहरातील वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी ही मोहीम राबवण्यात आल्याचे नगर परिषदेकडून सांगण्यात आले. भविष्यातही शहरातील अतिक्रमणाबाबत कठोर भूमिका घेतली जाईल, तसेच नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने अतिक्रमण करू नये असे आवाहन नगर परिषद प्रशासनाने केले आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.